Audio Jungle. Audio Jungle.
मिरज शहरातील मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करा, अन्यथा डॉग व्हॅनमध्ये अधिकाऱ्यांना मो कोंडून फिरवू, शिवसेनेचा महापालिकेला इशारा. इशाऱ्यानंतर महापालिका डॉग व्हॅन कर्मचारी, संबंधित अधिकारी शिवसेना कार्यालयात. मिरजेत मोकाट कुत्र्यांचा वेळेवर बंदोबस्त करा, अन्यथा संबंधित अधिकाऱ्यांना डॉग व्हॅनमध्ये घालून मिरज शहरामध्ये फिरवू, असा इशारा एकनाथ शिंदे प्रणित शिवसेनेने महापालिकेच्या मिरज विभागीय कार्यालयाला बुधवारी दिला. शिवसेनेच्या वतीने आयुक्तांच्या नावे असलेले निवेदन उपायुक्त स्मृती पाटील यांना देण्यात आले. गेल्या दोन तीन दिवसापासून मोकाट कुत्र्यांनी आठ ते नऊ बालकावर हल्ले करून त्यांना चावे घेऊन जखमी केले आहे. मोकाट कुत्र्यांची समस्या शहरात वाढत चालली आहे. याबाबतीत महापालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांना झोप लागली आहे का? मोकाट कुत्र्यांचा त्वरित बंदोबस्त करावा, अन्यथा संबंधित अधिकाऱ्यांना डॉग व्हॅनमध्ये कोंडून शहरात फिरवले जाईल, असा इशारा शिवसेनेने दिला. मोकाट कुत्र्यांच्या बंदोबस्तासाठी महापालिकेच्या मिरज विभागीय कार्यालयासमोर शिवसेनेकडून आंदोलन केले जाईल, असा इशाराही यावेळी देण्यात आला. त्यानंतर मात्र महापालिका डॉग व्हॅनवर संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांनी शिवसेना संपर्क कार्यालयात जाऊन शहर प्रमुख किरण सिंग राजपूत यांची भेट घेत तात्काळ कारवाई करण्याचे आश्वासन दिले. मिरज शहरातील एक आणि सांगलीतील दोन अशा तीन डॉग व्हॅन मोकाट कुत्र्यांच्या बंदोबस्तासाठी शहरातून फिरवतो, असे आश्वासन संबंधित अधिकाऱ्यांनी शिवसेनेला दिले. यावेळी किरण सिंग राजपूत, गजानन मोरे, आनंद राजपूत, रोहित भिसे, रवी मोरे, ओमकार राजपूत, यश जाधव, कोमल कवठेकर, यश पाटील, सचिन अलकुंटे हे उपस्थित होते.
हा. आज दिनांक सोळा सात दोन हजार पंचवीस रोजी मिरज महानगरपालिकेमध्ये माननीय उपायुक्त मॅडम स्मृती पाटील यांना शिवसेना मिरज शहराच्या वतीने एक निवेदन देण्यात आले. जे मिरज शहरामध्ये मोकाट कुत्री वावरत आहेत, याच कुत्र्याने दोन दिवसापूर्वी नऊ बालकांच्यावर हल्ला करून त्यांना जखमी केलेला आहे. तर ह्या भोंगळ महानगरपालिकेच्या कारभाराच्या विरोधात आम्ही शिवसेनेच्या वतीनं निवेदन देण्यात आलेलो आहे. महानगरपालिकेची डॉग व्हॅन दिसत नाही, संबंधित अधिकारी दिसत नाहीत, ह्यांना फक्त मक्तेदारी व हिशोब यात ते लोक मग्न झालेले आहेत. तर आज आम्ही यांना इशारा दिलेला आहे, येणाऱ्या सात दिवसामध्ये संबंधित फिरणाऱ्या या मोकाट कुत्र्यांच्यावर जर कारवाई केली नाही तर ह्या डॉग व्हॅनमध्ये या अधिकाऱ्यांना कोंबून मिरज शहरात फिरवल्याशिवाय राहणार नाही. यांनी या इशाऱ्याची दखल घ्यावी, अन्यथा आम्हाला आमच्या पद्धतीनं न्याय घ्यायला येतोय. जर महानगरपालिका इतर लोकांच्या जीविताशी खेळत असेल तर आम्ही गप्प बसणार नाही, असा आम्ही यांना इशारा दिलेला आहे. आणि मॅडमने आम्हाला संबंधित अधिकाऱ्यांना बोलवून तात्काळ कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. आता मॅडमच्या शब्दावर विश्वास ठेवून आम्ही इथून परत जात आहे, पण येणाऱ्या सात दिवसामध्ये पुन्हा यावं लागलं तेव्हा मात्र आमचं रूप ते रौद्र असेल आणि हे महानगरपालिकेला झेपणार नाही.
अरे, काय पैसे आणलायस पाकिट?